आमदार धनंजय मुंडे आज पुन्हा पोरके झाले. माझे दादा मला पोरके करून गेले. माझे वडील गेल्यानंतर दादांनी मला कधी वडिलांची उणीव जाणवू दिली नाही. माझं आणि दादांचं नातं शब्दात मांडणं अशक्य आहे. संपूर्ण महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न उराशी बाळगून झोपणारा आणि पहाटे त्या स्वप्नांच्या पूर्ततेसाठी कामाला लागणारा नेता, वेळेचं काटेकोर नियोजन, शिस्त आणि कामाचा दरारा यातून महाराष्ट्रात विकासाची वेगळी ओळख निर्माण करणारे दादा आज महाराष्ट्रासह संपूर्ण देशाला स्तब्ध करून आम्हा सर्वांना दुःखाच्या छायेत सोडून निघून गेले. दादांचं अकाली निधन ही घटना मनाला स्वीकारता येणारी नाही. आमचं राजकीय अस्तित्व दादांच्या आधारावर उभं होतं. आजही असंच वाटतंय की आत्ता दादांचा फोन येईल आणि ते म्हणतील, धनंजय वेळेवर ये बरं. म्हणूनच श्रद्धांजली हा शब्दच ओठांवर येत नाही. देशाची, राज्याची, पक्षाची, माझ्या बीड जिल्ह्याची आणि वैयक्तिक आयुष्याची ही कधीही न भरून निघणारी हानी आहे. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र संपादक सुरेश पोटे.
वडील गेल्यानंतर कधी माझ्यासारख्याला वडील नाही त्याची जाणीव नाही होती. सॉरी.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.